सोन्याच्या किमतीत सतत वाढ होत आहे. आज शुक्रवार 10 जानेवारी 2025 रोजी सोन्याच्या किमतीत पुन्हा वाढ नोंदविण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच सोन्या चांदीच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. सोन्याचा भाव दररोज ग्रीन अलर्टसह उघडत आहे. शुक्रवार 10 जानेवारी रोजी 22 कॅरेट सोन्याच्या दरात 450 रुपयांची आणि 24 कॅरेट सोन्याच्या दरात 500 रुपयांची वाढ झाली. भारतात 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,000 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर दागिने खरेदी करणाऱ्यांसाठी 22 कॅरेट सोन्याच्या दराबाबत बोलायचं झालं तर त्याची किंमत 72,000 रुपयांच्या पुढे आहे. आज 1 किलो चांदीचा दर 92,500 रुपये आहे. चला तर जाणून घेऊया देशातील मोठ्या शहरांमध्ये 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत ते. दिल्लीमध्ये आज 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,350 रुपये आहे. तर 22 कॅरेट सोन्याची किंमत अंदाजे 72,750 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मुंबईत 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,200 रुपये आहे. तर 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,600 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. कोलकात्यात 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,600 रुपये आहे. तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,200 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. चेन्नईमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,600 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,200 प्रति 10 ग्रॅम आहे. अहमदाबादमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,650 तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,250 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. लखनौमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,750 प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,350 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. जयपूरमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,750 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,350 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. पाटण्यात 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,650 प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,250 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. हैदराबादमध्ये 22 कॅरेट सोन्याचा भाव 72,600 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,200 प्रति 10 ग्रॅम आहे. गुरुग्राममध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,750 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,350 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. बंगळुरूमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,600 तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,200 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. नोएडामध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 72,750 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 79,350 एवढी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.